नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर गुरुचरित्राचं पारायण सगळीकडे चालू आहे. गुरुचरित्राचं आपण वाचन करत आहे, पारायण करत आहे. तर गुरुचरित्राचे काही नियम आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. gurucharitr पारायणासाठी आपल्याला एकांत स्थळ निवडायचं आहे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असायला पाहिजे. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ द्यायचा नाही. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख होऊनच बसायचं. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक मोकळं आसनही अंथरून ठेवायचं आहे महाराजांना बसण्यासाठी. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडायचा. सप्ताह कालात ब्रह्मचर्य पालन करायचं. वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करायचं. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असायला पाहिजे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे काय, तर दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक हे सगळे व्यर्थ आहे. गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप हे तुम्ही घेऊ शकता. गुळाव्यतिरिक्त तुम्ही साखरही घेऊ शकता. 7 दिवसात नित्य प्रातःकाळी स्वामींची काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजार आरती करावी. दुपारच्या पूजेत स्वामींची पोथीची पूजा करावी. शक्य असल्यास पोथीला घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवावा. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या घोंगडीवर झोपायचं. झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यावर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करायचं आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. जेव्हा आपण पारायणाचं उद्यापन करणार आहे किंवा सांगता करणार आहे त्या दिवशी सवाष्णी बसवायच्या किंवा ब्राह्मण एक जोडपं बसवायचं. खूप असे काही अवघड नियम नाहीत गुरुचरित्राचे आणि आपल्याला जर करायचं असेल तर आपण मनापासून केलं तर ते सगळं कितीही अडचण आली आणि कितीही नियम असलं तर आपण ते निर्विघ्नपणे करू शकतो. आपण देवासाठी आता इतर दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जगतोच ना, मग हे 7 दिवस आपण आपल्या महाराजांसाठी जगायचं, आपल्या स्वामींसाठी जगायचं. आपण हे 7 दिवस त्यांना जे आवडतं, त्यांचे जे नियम आहेत ते नियम काटेकोरपणे पाळूनच आपण हे 7 दिवस पारायण पूर्ण करायचं. जो पारायणाला बसताना वाचन करताना आपल्याला त्रास होतो, असं जाणवतं की आपल्या पाठीमागे कोणतर उभं आहे, आपल्या जवळपास कोणतर आहे असं आपल्याला सारखं वाटत असतं, पण आपण बघितल्यावर कोणीच नसतं आपल्याजवळ. अचानक आपलं डोकं दुखायला लागतं, आपली कंबर दुखायला लागते, पाय दुखायला लागतात. तर अशा वेळी काय करायचं, वाचनाला बसण्या अगोदरच घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आणि जी gurucharitr आपण ग्रंथ वाचतो ती जी विभूती तयार होते रोजची रोज आपण जे आता ग्रंथ वाचतोय ती विभूती आपण सर्व अंगाला लावून घ्यायची आहे. कपाळाला, दोन्ही हातांना, पोटाला, आपल्या छातीला ती विभूती लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देणार नाही आणि आपल्याला वाचताना कुठलीही शंका मनात येणार नाही आणि आपल्याला भीती पण वाटणार नाही आणि कुठला त्रासही होणार नाही. तर तुम्ही हे नक्की करून बघा. तुम्ही विभूती पारायणाला बसताना सर्वात आधी विभूती लावा, घरात गोमूत्र शिंपडा आणि मग पारायणाला बसा. ज्या काही वाईट शक्ती आहेत ते आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणारच, त्यांच्यावर मात करून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करायचं आहे. गुरुचरित्राची विभूती लावून तुम्ही पारायणाला बसा, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, कुठलीही तुम्हाला भीती मनात शंका येणार नाही. तर हे करून तुम्ही बघा. आणि महाराज तर आपल्या पाठीशी आहेतच, तर बिना टेन्शन घेता पारायण करा, वाचन करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.